नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nk Kamble या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत. तर विद्यार्थी मित्रांनो, बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवरती Police bhandsman bharti दोन हजार पंचवीसबद्दल या ठिकाणी कोणत्याही प्रकारची अपडेट या ठिकाणी व्हिडिओ आलेला नाही. पण आता इथून पुढे तुम्हाला Police bharti दोन हजार पंचवीस बँड्समनबद्दल या ठिकाणी रेग्युलर तुम्हाला अपडेट अपडेट या ठिकाणी दिली जातील. तर आजचा व्हिडिओ बँड्समन संदर्भात अतिशय महत्त्वाचा आहे. Police bhandsman होण्यासाठी या व्हिडिओमध्ये जी माहिती दिली जाणार आहे ती तुम्हाला तोंडपाठच असली पाहिजे. महत्त्वाचं म्हणजे ही माहिती तुम्हाला वाद्याची चाचणी वेळेस, ज्यावेळेस तुम्ही ग्राउंड पास केल्यानंतर तुम्हाला बँडची चाचणी घेतली जाते, त्यावेळेस तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती दिली जाणार आहे ना, ती माहिती तुम्हाला नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के या ठिकाणी तुम्हाला विचारली जाते आणि त्यावरच तुमच्या ठिकाणी मेरिट ठरलं जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती या ठिकाणी व्यवस्थित बघून घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ही माहिती तुम्ही या ठिकाणी तोंडपाठच करा. तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित पाठ करायचे, तुम्हाला ते पुढे विचारलं जाणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा चार्ट बघा, या ठिकाणी बघा, breve, semi breve, minim, crotchet, quaver, semi quaver, semi demi quaver, semi demi semi quaver. तर या ठिकाणी तुम्हाला विचारलं जाते हे किती बीट वाजवलं जाते, या ठिकाणी बीट किती बीट वाजवलं जाते, सेमी ब्रेव किती बीट, मिनम किती बीट, असं या ठिकाणी तुम्हाला माहीत असलं पाहिजे कोणत्या ठिकाणी किती बीट वाजवलं जाते. तर या ठिकाणी पहिलं आहे बघा ब्रेव. तर ब्रेव हे आठ बीट वाजवलं जाते. तर आता कशा पद्धतीने वाजवलं जाते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ दिलेला आहे मी, त्यामुळे तुम्हाला समजेल. दुसरं आहे सेमी ब्रेव, हे चार बीट वाजवलं जाते. परत आहे मिनम, हे दोन बीट वाजवलं जाते. क्रॅचेट एक बीट आणि कोयवर दोन बीट असं वाजवलं जाते आणि सेमी कोयवर चार बीट, परत सेमी डेमी कोयवर आठ बीट आणि सेमी डेमी सेमी कोयवर हे सोळा बीट या ठिकाणी वाजवलं जाते. तर तुम्हाला हे पाठच करायचं आहे. ज्या ज्यावेळेस तुम्ही चाचणीला जासाल ना, त्या ठिकाणी तुम्हाला बँडबद्दल किती माहिती आहे, समजा तुम्ही आता वाद्य घेऊन गेलास, तुम्हाला त्या वाद्याबद्दल किती माहिती आहे, त्यामध्ये कोणतं तुम्हाला किती बीट वाजवलं जाते या ठिकाणी तुम्हाला विचारलं जाते, हे तुम्हाला माहिती असणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्हाला हा चार्ट व्यवस्थित तुम्हाला पाठ करून घ्यायचा आहे. व्यवस्थित तुम्ही किती बीट कोणतं वाजवलं जाते ते व्यवस्थित पाठ करून घ्या आणि याचं कशा प्रकारे वाजवलं जाते याचा व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी पुढे दिलेला आहे, व्यवस्थित बघा. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.